नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Daily learn ह्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत इतिहासातील एक असा किस्सा जो तुम्ही कधीही ऐकला नसेल. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राजा म्हणजे फक्त एक हुकूम देणारा माणूस असं तुम्हाला वाटतं का? मग हा किस्सा ऐका. सोळाशे एकोणसाठच्या सुमारास राजगड किल्ल्यावर अचानक वीज पडली आणि राजवाड्यात मोठी आग लागली. सैनिक घाबरले, पळापळ सुरू झाली. कोणाला काय करावे तेच कळेना. तेवढ्यात स्वतः छत्रपती शिवाजी महाराज पुढे सरसावले. पाण्याच्या घागऱ्या स्वतः उचलल्या आणि सैनिकांसोबत आग विझवायला धावले. राजा स्वतः आग विझवत आहे हे पाहून सैनिक दुप्पट जोमाने काम करू लागले. हा प्रसंग सांगतो, शिवाजी महाराज फक्त सिंहासनावर बसलेले राजा नव्हते, ते खरे लोकनायक होते. हा किस्सा इतिहासकार ग ह खरे यांच्या ग्रंथात आणि राजगड बखरीत नोंदवला आहे. अशाच इतिहासातील गोष्टी जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.